डहाणू तालुक्यातील सूर्यानगर इथं आज एमएमआरडीएच्या प्लांटवर काम करणाऱ्या कामगारांनी गेटवरच ठिय्या आंदोलन छेडलं. गेल्या दोन महिन्यांपासून थकीत वेतन आणि वेळेवर पगार न मिळाल्यामुळे हे आंदोलन छेडण्यात आलं. सकाळी दहा वाजल्यापासून तब्बल तीस कामगार गेटवर जमले. कामगारांकडून G I Group Network and Service Private Limited या लेबर कॉन्ट्रॅक्ट कंपनीकडून पगार दिला जातो. मात्र ऑगस्ट महिन्यापासून आज तागायत पगार मिळालाच नाही. त्यामुळे कामगार संतापले. चार महिने नियमित पगार मिळाल्यानंतर गेल्या काही महिन्यांपासून एक ते दोन महिने उशिराने पगार दिला जातोय. एवढंच नाही तर होळी, दिवाळी, गणेशोत्सव अशा कुठल्याही सणाला वेळेवर पगार मिळाला नसल्यामुळे सणसुद्धा साजरे करता आले नाहीत, अशी खंत कामगारांनी व्यक्त केली. आज दिवाळी तोंडावर आली आहे, त्यामुळे यंदा तरी पगार वेळेत मिळेल का, असा सवाल कामगारांनी थेट कंपनी व्यवस्थापनाला विचारला. इतकंच नाही तर आंदोलनाच्या वेळी कामगारांनी अधिकाऱ्यांना देखील कंपनीत जाण्यापासून रोखून धरलं. आठ तासांच्या कामाचा तेरा हजार सातशे रुपयांचा पगार वेळेवर मिळत नाही, यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झालं असल्याचं कामगारांचं म्हणणं आहे. मागील काळात बारा तास काम करून सुद्धा एरियर्स मिळाले नाहीत, असा आरोपही त्यांनी केला. जोपर्यंत आमचा पगार मिळत नाही तोपर्यंत आम्ही गेटवरच बसणार, असा थेट इशारा कामगारांनी कंपनी व्यवस्थापनाला दिला.
आम्ही इथे एल एन टी प्रोजेक्टमध्ये काम करतो. आमचे आम एक पेमेंट होतच नाही, थांबवलेलं त्यांनी. एक एक महिन्याच्या पेमेंटसाठी आम्हाला दोन तीन महिने थांबावं लागतं. आठ आठ तास आठ तास काम करतो आणि आमचा पेमेंट आहे तेरा हजार सातशे आणि अडीच वर्ष झाले तरी आमचा काय पेमेंट वाढलेला नाही. आणि दोन महिने झाले आमचे आत्ताच आठ तास काम सुरू केले आणि पहिले बारा तास केले. त्यांच्या आमचा एरियस वगैरे काहीच दिला नाही. आम बारा तास, आठ तासाच्या ऐवजी आम्हाला बारा तास काम करवलं आणि आमचा प आणि अडीच वर्ष झाले तरी पण आमचा पेमेंट एक रुपयाही वाढलेला नाही.
काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचा पे पेमेंट आठ तासाला आता वाढला पाहिजे आणि पेमेंट वेळेवर आला पाहिजे. म्हणजे कोणती तरी एक डेट दिली पाहिजे की दहा तारीख किंवा पंधरा तारीख. हे आम्हाला डेट वगैरे काहीच देत नाही आणि एक डेट दिल्यावर ते आम्हाला तीन चार महिने थांबावं लागतात, पण हा तरी पण पेमेंट मिळत नाही वेळेवर.
आमचं सर असं आहे की आम्ही या एल एन टी कंपनीमध्ये जवळजवळ पाच वर्ष झाली आम्हाला काम काम करतो आहे आणि आम्ही सिक्युरिटीमध्ये काम करतो आहे. आम्ही सिक्युरिटी अगोदर अ, दुसरी सिक्युरिटी होती, आता आता नवीन जी I group security आहे, ती अ, जानेवारी दोन हजार पंचवीसपासून चालू झाली. तीन महिने त्यांनी रेग्युलर पेमेंट आम्हाला दि- दिला नाही. चौथ्या महिन्यापासून अ, आता दोन दोन महिने एका पेमेंटसाठी वाट बघायला लावते. ते ज्या वेळेस आम्ही स्ट्राईक करतो त्यावेळेसच आमचा पेमेंटची ताकद येते. आम्ही आम- आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आम्ही आम्ही आमच्या सिनियरला आम्ही मेसेज करतो की पेमेंट कधी होईल, पेमेंट कधी होईल, परंतु कोणी सिनियर जे एल एन टीवाले सुद्धा रिप्लाय देत नाही. आणि आमची सिक्युरिटी जी एजन्सी आहे G I group network network security, ती सुद्धा त्या पेमेंटबद्दल रिप्लाय देत नाही, म्हणून आज आम्ही आंदोलन केले.
काय मागण्या काय तुमच्या?
मागणी आमचं हेच आहे की आमचं पेमेंट आहे ते आम्हाला वेळेवर भेटावे, म्हणून म्हणजे जेणेकरून इकडे आम्हाला यायची गरज नाही पडावी. आणि दुसरे आम्ही आम्ही पाच वर्षापासून काम करतो. आम्ही आमचं आम्ही आता जी I group network सिक्युरिटीमध्ये सहा महिन्यापासून जास्त झाले, आम्हाला पेमेंटसुद्धा वेळेवर, आम्हाला पेमेंटसुद्धा वाढ पेमेंटमध्ये सुद्धा वाढ व्हावी. आणि समजा सिक्युरिटी तर समोर संपत आले, आता काम बरंचसं झाले, तर आमच्या पोरांचं म्हणजे असंच मागणं आहे की आम्ही जर आतमध्ये कामाला लावून घ्यावं असं.